त्याचं गेला संपूर्ण बहुजन समाज सर्व उत्तमपणे सर्व हजर राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मी आता माढा लोकमतदारसंघाचे खासदार रणजित नाईक निंबाळकर हे उपस्थित राहिले. माझा सत्कार हा मोठा नसून हा माझ्या कामाचा करते करता मोठा सत्कार आहे समजतो. मी जिथं कामं केले तिथं प्रामाणिक काम केलं. दोन पैसे कुठं नाही, कुठं काय नाही. फक्त मी दादांना एवढंच सांगतो की मी ह्या फलटण शहरामध्ये आमची तीनच घरे फक्त मांढरे फॅमिलीची. हे फक्त हे टिकून आम्ही हे राजकारण केलं. आज पंचवीस वर्ष नगरसेवक या शहरामध्ये मी आहे. पाच वर्षे रामरायांच्या गटात गेल्यानंतर मला तिथं मी तिथे गेलो, तिथं त्यांचा आढावा सर बघितला, सर्व केलं, सर्व चांगलं झालं. पण मला जो शब्द दिला होता तो पाळला नाही त्यांनी. त्यासाठी मी रुसलो नाही, फसलो नाही काय. मी वीस वर्ष त्यांच्या तसंच राहिलो. दादांना मला एवढीच विनंती की आम्हाला तुमचं पाठबळ फक्त पाहिजे.
उपस्थित फलटण शहरातून तालुक्यातून आलेले माझे सर्व सहकारी, माझे मित्र, भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे सहकारी मित्र, कार्यकर्ते, माझा एक वेगळा अद्वितीय असा प्रसंग आहे. सुदामआप्पांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत घेण्याकरता आम्ही सर्वांनी ठरवलं. आप्पा शहरामधले सर्वात ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आणि शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं स्थान, लोकांच्या मनामध्ये मांढरे परिवाराच्या विषय असताना स्थान, दोन्ही त्यांचे पुत्र कर्तृत्वान, अतिशय व्यवसायामध्ये धाडसी, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आणि शहरामध्ये रांजल्या गांजलेल्यांना मदत करणारे हे कुटुंब आप्पा सुदामआप्पांच्या रूपाने फलटणला एक भ्रष्टाचार न करणारी नगर सेवक आणि नगराध्यक्ष त्या काळात फलटण तालुक्याने बघितलं. फलटण शहरामधल्या लोकांच्या गरजा, उणीवा सर्व ज्ञात असणाऱ्या आप्पांसारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. निश्चितपणे आम्हा सर्व तरुण वर्गांना त्याचा, त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे. येणाऱ्या भविष्यात फलटण शहराची घडी बसवणं आणि घडी बसवताना ज्येष्ठांचं सगळ्यांचं मार्गदर्शन करणं हे आम्हाला त्याचं भाग्य आम्हाला मिळणार आहे. मला आपणना आणि आपणच्या सर्व कुटुंबियांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आज येताना अत्यंत आनंद होत आहे आणि माझे सर्व सहकारी या शहरामधले, माझ्या ग्रामीण भागामधून आलेले माझे ज्येष्ठ सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. काहीसं भावनिक वातावरण आज या शहरामध्ये झालेलं आहे. वीस पंचवीस वर्ष त्यांचा असणारी त्या ठिकाणी जी मुस्कटदाबी झाली आणि एक प्रकारचा श्वास त्यांचा कोंडला होता की सामाजिक काम करणारं व्यक्तिमत्व एखाद्या ठिकाणी कोंडून पडलं आणि कोंडून पडल्यानंतर तिथं त्याला ताकद नाही मिळाली आणि ताकद न मिळाल्यानंतर त्याची घुटमळ सुरू होती. ती खऱ्या अर्थाने आप्पांची परवा मी भेटल्यानंतर मला जाणवलं की आप्पांची खऱ्या अर्थाने आप्पा आणि आप्पांच्या कुटुंबाची सगळ्यांची घुटमळ झाली. त्याला चांगला प्रकारचा श्वास त्या ठिकाणी घेता यावा आणि भविष्यामध्ये चांगलं काम करताना चांगली लोक असणं बरोबर असणं गरजेचं असतं. म्हणून मी ठरवलं की पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा कधी मी इथे येईल तेव्हा मी आपणकडे स्वतः त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊ आणि मगच प्रवेशाचा आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ, अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी चर्चा झाली. आज आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. निश्चितपणे आपण तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. कुटुंब तुमच्या कुटुंबाचा सन्मान संपूर्ण शहर करते, आम्ही त्याच्यामधून कुठे वेगळे नसणार नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीची ताकद दिली जाईल आणि जी आतापर्यंत मुस्कटदाबी झाली किंवा श्वास घोटला गेला त्याला तर त्याचा योग्य प्रकारे त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता दिली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि आपल्या सर्वांचे या ठिकाणी माझ्या सर्व सहकार्यांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.